फाळून वर आला असं म्हटलं. आणि हे प्रामुख्याने काँग्रेस पक्षातलेच लोक आहेत, अंतरात्मा. आणि त्यात कोण आहे तर मणिशंकर अय्यर हे एकेकाळचे काँग्रेसचे नेते आहेत, आता ते काँग्रेस पक्षामध्येच आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. दुसरे ज्यांनी मनमोहन सिंग यांच्यावरती एक खळबळजनक पुस्तक लिहिलं ते संजय बारू यांनी टेलिग्राफमध्ये आपली भूमिका व्यक्त केलेली आहे. आणि त्यानंतर या विषयावरती एक चर्चा सुरू झाली. पाच राज्यातल्या निवडणुका आहेत, बिहारचे निकाल लागून गेलेले आहेत आणि ते अत्यंत निराशाजनक आहे. अशा वेळेला पाच राज्यातल्या निवडणुका आणि त्यानंतर भविष्यात येणाऱ्या लोकसभा निवडणुका यासाठी इंडिया आघाडी मजबूतीनं पुढे जाणं हे आवश्यक आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली लोकसभेमध्ये एक झुंज दिली जाते आणि राहुल गांधींना लोकसभेतूनच बाहेर फेकावं अशी सरकारची भूमिका, इतकं राहुल गांधींची धास्ती या लोकांनी घेतली आहे. पण निवडणुका आल्या लोकसभेच्या की इंडिया आघाडी वळवळू लागते, की जिवंत असं दाखवलं जातं आणि नंतर त्यानंतर इंडिया आघाडी फार अनेक राष्ट्रीय प्रश्नांवर, प्रेसिडेंट ट्रम्पनं महा अमेरिकेला गुलाम केलं, त्याच्यावरती इंडिया आघाडीची एक बैठक होणं फार आवश्यक होतं की देशभरामध्ये याच्यावरती आपण काय जागरूकता आणली पाहिजे. राहुल गांधी हे बोलतायत, अनेक इतर नेते बोलतायत, पण सामुदायिकरित्या काही करता येईल का? किंवा असे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न, मणिपूरचा प्रश्न, स्वतंत्रपणे आवाज येत आहेत. हा कोलाहल आहे, हा गोंधळ आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हे जे आहेत मणिशंकर अय्यर, त्यांचा आवाज काय फार मोठा नाहीये, पण त्यांना प्रसिद्धी मिळाली. संजय बारूच्या विधानांना प्रसिद्धी मिळाली. आसाममधले काँग्रेसचे नेते भूपेन वोरा हे सोडून गेले, त्यांची काही विधान आहे. या संदर्भात सामनानं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अर्थात इंडिया आघाडी हा सगळ्यांसाठी संवेदनशील विषय आहे.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्ही संपादकीयमध्ये असं म्हटलंय की ते काहीही असलं तरी इंडिया आघाडीच्या नेतृत्व बदलाचा मुद्दा पुन्हा उठला, हे महत्वाचं आहे.
कुठलाय ना कुठलाय ना
त्यात तुम्ही असं म्हणतात की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर इंडिया आघाडीचं नक्की काय झालं हा प्रश्न अनेकांना पडला असला तरी तो प्रश्न काँग्रेसला पडलाय का, हा तितकाच नाजूक प्रश्न आहे.
याचं कारण असं आहे की काँग्रेस पक्ष हा इंडिया आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष आहे.
शंभरच्या आसपास खासदार त्या एका पक्षाचे आहेत. त्यानंतर तृणमूल काँग्रेस आणि अण्णा द्रमुक पक्ष त्यानंतर येतात. काँग्रेस पक्ष या आघाडीचं नेतृत्व करताय असं जर आपण मान्य केलं तर काँग्रेस पक्षाची जबाबदारी देशाचं नेतृत्व करण्याची सगळ्यात मोठी आहे. आम्ही जेव्हा भविष्याचा विचार करतो तेव्हा देशाच्या पंतप्रधानपदी काँग्रेसचा नेता होईल अशी आमची भूमिका असते, कारण मोठा पक्ष आहे. आणि जर ते आपल्याला साध्य करायचं असेल तर आतापासून लोकसभा निवडणूक आल्यावरती जाग येऊन चालणार नाही, हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं मत आहे. लोकसभा निवडणूक आल्या की जागा वाटपाला बसायचं, याच्या आधीमध्ये काहीतरी घडामोडी आघाडीच्या दृष्टीनं होणं गरजेचं आहे. महाविकास आघाडी विधानसभा आली की परत जागे होतील सगळे, पण या राज्यामध्ये जे काय चाललंय त्याच्यावरती महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊन आपण विचार करणार आहोत की नाही, हे सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं एक भूमिका आहे की एकत्र राहून आपल्याला अनेक प्रश्नांना सामोरं जाणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मतभेद आहेत का कोणाशी, तर अजिबात नाही, पण ही शिवसेनेची भूमिका आहे. आम्ही चळवळीतले लोक आहोत, आम्ही आंदोलनातले लोक आहोत, आम्ही नुसतं घरी बसू शकत नाही. आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे सरकारला, लढण्याचा अधिकार आहे रस्त्यावर, आणि यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं देशात आणि राज्यात एकत्र आहे. प्रेसिडेंट ट्रम्पने नुसतं गुलाम बनवलं बोलून चालणार नाही, आपल्याला लोकांपर्यंत एकत्रित जावं लागेल.
नाही, पण राऊत साहेब, लोकसभा निवडणुकीला इंडिया अलायन्स ही एकजूट दिसते, पण तुम्ही म्हटले की जेव्हा त्या त्या राज्यात निवडणुका असतात तिथे मात्र हे अलायन्स मधले एकमेकांचे सहकारी एकमेकांच्या विरोधात लढतात.
दुर्दैवाने ते आहे आता.
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल विरुद्ध काँग्रेस, केरळमध्ये डावे विरुद्ध काँग्रेस, महाराष्ट्रात महानगरपालिकांमध्ये थातूर मातूर कारणांवरून काँग्रेसनं स्वतंत्र वाट धरली, ज्याचा फायदा भाजपला झाला.
मग हे नक्कीच आहे की आम्ही सगळे एकत्र असतो मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, तर निकाल नक्कीच वेगळे लागले असते. जे आकडे तुम्हाला दिसत आहेत त्या आकड्यामध्ये बदल झाला असता. काँग्रेसची कामगिरी वाईट आहे का? अजिबात नाही महापालिकेमध्ये, पण एकत्र असतो तर महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष तुम्हाला सत्तेवर आलेला दिसला नसता, हे आमचं कायम मत आहे. हेच मत राज ठाकरे यांचं सुद्धा होतं आणि हेच मत उद्धव ठाकरे यांचं सुद्धा आहे. बोलिये.
सर, आज मुस्लिम आरक्षण रद्द करण्याचा जी आर काढला. चौदा साली आघाडी सरकारने जो निर्णय घेतला होता, मुस्लिम समाजातला तीव्र प्रतिक्रिया.
बघा, हा निर्णय घेतला असला तरी त्याच्यावरती येणाऱ्या विधानसभेत चर्चा केली जाईल असं मला वाटतं. इथे माझं मत व्यक्त करून काही उपयोग नाही.
राऊत साहेब, दौंडमध्ये एका हिंदू मुलीला दोन मुस्लिम तरुणांनी तिच्या आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची कूट टाकून अपहरण करून नेलं.
नाही, मला माहित नाही. हा लॉ अँड ऑर्डरचा विषय.
नाही राऊत साहेब, राऊत साहेब, आज रोहित पवारांची प्रेस कॉन्फरन्स आहे. रोहित पवारांची रोहित पवारांची प्रेस कॉन्फरन्स आहे.
मुस्लिम आरक्षण जो है फाइव थर्टी टू रद्द कर दिया गया है महाराष्ट्र सरकार की ओर.
काल तुमची कोर्टात रोहित पवारांची भेट झाली, काही तुमची चर्चाही झाली.
नक्कीच झाली. रोहित पवार आणि माझी काल आम्ही सत्र न्यायालयामध्ये एकत्र होतो. तर म्हणजे आम्ही काल भेटणार होतो, पण तिथे अचानक भेट झाली आणि आम्ही काही विषयावर चर्चा केली. त्यांनी नक्कीच ते अजित पवार यांच्या अपघाताबाबत त्यांचं जे काय काम चालू आहे त्या संदर्भात त्यांनी मला माहिती दिली. त्यानंतर इतर काही राजकीय घडामोडी पडद्यामागे ज्या झाल्या आणि त्याच्यामुळे अजित पवार कसे अस्वस्थ होते त्याच्याविषयी त्यांनी माझ्याकडे काही माहिती दिली. एक दोन दिवसामध्ये आम्ही परत त्या संदर्भात चर्चा करणार आहोत.
राऊत साहेब, एक विषय आहे की stand up comedian stand up comedian Kunal Kamra
sir, India alliance का नेतृत्व आपने
आप
मुंबईत होते.
बदलने की मांग की है. इंडिया अलायंस का नेतृत्व जो है आपने बदलने की मांग की है, क्या?
देखिए, ऐसी कोई बात मैंने कही नहीं. अगर आपने सामना का संपादकीय पढ़ा होगा एडिटोरियल, तो आपको दो तीन दिन से कांग्रेस के कुछ नेता और संजय बारू का एक आर्टिकल आया टेलीग्राफ में, फिर असम में कुछ नेता कांग्रेस के जिस तरह से बोल रहे हैं, बातें कर रहे हैं, उससे राजनीति में एक थोड़ा सा घमासान सा हो गया है. मणिशंकर अय्यर आज शायद नेता नहीं हो गए कांग्रेस के, एक जमाने में थे, लेकिन वो वोकल है, उनका वॉइस लोग सुनते हैं. ये बातें ऐसी है कि इंडिया आघाड़ी, इंडिया ब्लॉक, ये हमारी भी भूमिका हमेशा रही. इंडिया ब्लॉक जब लोकसभा का चुनाव नजदीक आता है तो इंडिया ब्लॉक का काम शुरू होता है. तब तक इंडिया ब्लॉक है कहाँ, क्या कर रहा है, उस बारे में कोई एक दूसरे से संपर्क नहीं होता. देश में इतनी समस्या है, राष्ट्रीय प्रश्न है. हम सब लोग बोल रहे हैं कि प्रेसिडेंट ट्रम्प ने भारत को गुलाम बना लिया, नरेंद्र मोदी सरेंडर हो गए. ये सरेंडर नरेंद्र मोदी कल मुंबई में आ गए, गेटवे ऑफ इंडिया में एक इवेंट कर दिया फ्रांस के प्रेसिडेंट के साथ. बस उतना ही काम है उनका. किसानों का किसानों के बारे में जो डील हो गया है अमेरिका से, उसमें देश का किसान मरेगा, आत्महत्या करेगा, भूखा मरेगा, लेकिन उसके ऊपर इंडिया ब्लॉक ने सिर्फ पार्लियामेंट में आवाज उठाकर नहीं चलेगा. पार्लियामेंट में तो बोलने भी नहीं देते राहुल जी को.
बाहर कुछ हम कर सकते हैं क्या? बहुत सी प्रश्न है इस देश में, मणिपुर का प्रश्न है, लॉ एंड ऑर्डर का प्रश्न है। तो इंडिया ब्लॉक ने हमेशा जागरूक रहना चाहिए, एक दूसरे से बातचीत करनी चाहिए। महीनों महीने सालों साल किसी से बात नहीं होती। इस बारे में हम ये चाहते हैं, उद्धव ठाकरे हो या और भी नेता शायद चाहते होंगे कि इंडिया ब्लॉक को सिर्फ लोकसभा चुनाव के आने के बाद ही एक्टिव नहीं होना चाहिए, उससे पहले भी एक्टिव होना चाहिए। अब किसी ने ये बात रखी है कि इंडिया ब्लॉक का नेतृत्व ममता बनर्जी को देना चाहिए और कोई कहता है कि स्टालिन को देना चाहिए। ये उनकी निजी राय है। जरूर ममता बनर्जी आज देश में एक लोकप्रिय नेता है, नेत्री है। ममता बनर्जी ने जिस तरह से केंद्र सरकार के साथ संघर्ष शुरू किया है, केंद्रीय जांच एजेंसी के खिलाफ जो संघर्ष शुरू किया, उससे वो लोकप्रिय है। कि लीडरशिप के बारे में उनकी एक मजबूत नेता के तरह वो सामने आती है। तो सब लोग अपने अपनी बात रखते हैं, लेकिन अगर कोई ये बात रखना चाहते हैं तो इंडिया ब्लॉक की मीटिंग बुलाकर उसमें चर्चा होनी चाहिए, क्या करना है आगे, क्या नहीं करना है। हमको सत्ता नहीं चाहिए ये बात नहीं चलेगी, हमको सत्ता चाहिए। अगर कोई बोलता होगा कि हम चाहे बार बार पराभूत हो लेकिन हम लड़ते रहेंगे, नहीं, हम बार बार पराभूत होने के लिए राजनीति नहीं कर रहे, हम सत्ता पाने के लिए राजनीति कर रहे हैं और कार्यकर्ताओं को सत्ता चाहिए, नहीं तो पार्टी से लोग पार्टी छोड़कर चले जाते हैं। लोग सत्ता के भूखे हैं, कार्यकर्ताओं को सत्ता देनी चाहिए।
सर, सामना में आपने ये भी
राऊत साहेब,
भारत
मेंशन किया है, भारत के पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह में और सोनिया गांधी में जिस तरह का समन्वय था, उस तरह का समन्वय
ये मैंने नहीं लिखा है, ये मैंने नहीं कहा है, ये शायद मैंने नहीं लिखा है, ये किसी का वक्तव्य है, वो मैंने कोट किया, संजय बारू का वक्तव्य है, वो मैंने कोट किया है।
जी सामना लेख में है। जी
ये मेरा वक्तव्य नहीं है, सामना का वक्तव्य नहीं है।
राऊत साहेब, एक विषय होता,
चलिए,
सर, सर महाराष्ट्र
एक मराठीत विषय होता. मध्यंतरी विधानसभा अध्यक्षांचा एक व्हिडिओ ट्विट, विधानसभा अध्यक्षांच्या
सर, मोहन भागवत जी का कहना है कि भारत के मुस्लिम जो है वो हिंदू है, उन्हें घर वापसी करना चाहिए।
और दूसरे से आरक्षण पाँच से दस से जगह पाँच परसेंट डाल।
तो एक भागवत साहब को बोलो एक मोमेंट शुरू करो घर वापसी की, बात करते हुए निकल जाते हैं।
राऊत साहेब, राऊत साहेब, एक एक विषय होता.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.